हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण भरलेला वांगं बनवणार आहे. तर चला आज आपण ना असं काटाळ वांगे घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, गावरान वांगी आहेत, हे काटाळ वांगे आहेत. आपल्याला याचे काटे काढून घ्यायचे तर आणि वरचे थोडे थोडे देठ काढून घ्यायचे. तर मी काटे काढून आणि वरचे देठ काढून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले होते. तर बघू शकता तुम्ही, आता छानपैकी आपण त्याला मधून चार भाग करून घेणार आहे आणि पाण्यात टाकून ठेवायचे. काळे होत नाहीत मग, नाहीतर काळे पडतात आपले वांगे. तर आपल्याला आपण चार भाग करून त्याला पाण्यात ठेवून दिलेला आहे एका बाउलमध्ये छोट्या. आणि हा मसाला करून घेतलेला होता मी. सॉरी, लाईट नव्हती, मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे मी हा मसाला करून घेतला होता. तर नेक्स्ट टाईम मी मसाला नक्की दाखवीन तुम्हाला. खोबरं आणि शेंगदाणे घेतले होते, थोडे खोबरं, भाजलेलं कांदा घेतला होता मी, अद्रक लसण आणि थोडेसेकच मी तीळ घेतले होते त्यामध्ये. तर त्याचं मी मिश्रण करून घेतलं होतं आणि ते थोडंसं घट्ट करायचं तर पतलं झालं होतं ते मिश्रण आणि त्यामध्ये मीठ आणि तिखट टाकून घेतलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही, असापैकी छानपैकी आपलं भरलेलं वांगं मी भरून घेतलेलं आहे, कारण ते पतलं झाल्यामुळे मी चम्मचनी भरलेलं होतं ते. तर बघू शकता तुम्ही, एवढे छानपैकी मसाला आपला तयार आहे आणि एवढे वांगे पूर्ण भरून एवढा मसाला भरलेला आहे आपला. तर बघू शकता तुम्ही, एवढं भरलेलं वांगं छानपैकी मी भरून घेतलेलं आहे आणि तेवढा मसाला उरल्याच्या नंतर ते भरलेल्या वांग्यामध्ये आपल्याला तो मसाला ॲड करायचा आहे. मी इथं कढईत तेल ठेवलेलं होतं तापायला, जिरा मोहरी टाकून घेतली त्यामध्ये. आता आपल्याला ह्यामध्ये जिरा मोहरी तडकल्याच्या नंतर आपल्याला छानपैकी आपले वांगे फ्राय करायला टाकून द्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मी फ्राय करायला वांगे ठेवलेले आहे. बारीक गॅस राहू द्यायचा, नाहीतर हे मसाला वल्ला असतो ना वांग्यामधला, तर हातावर पण तेल उडतं. तर असं करायचं नाही आहे, कमी गॅस राहू द्यायचा, मग हातावर तेल बिल उडत नाही आहे. तर मी ह्यामध्ये असं छानपैकी त्याला वाफा वाफ येण्यासाठी मी छान झाकण ठेवून दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी एक मिनटाच्या नंतर काढून बघितलं तर हे एकदम छान एका अंगावरती छान झालेले होते. तर आपल्याला याला पलटी करायचं होतं. तर बघू शकता तुम्ही, याला आपल्याला आता पलटी करून घ्यायचं. मी पलटी केलेलं आहे याला, बघू शकता तुम्ही. आणि याच्यातनं थोडीशी कमी तिखट वाटत होतं मला, तर त्यासाठी मी थोडंसं तिखट आणि तो मसाला ॲड करून त्यामध्ये थोडंसंच तो मसाला ॲड केलेला आहे आणि मस्तपैकी मिक्स करून त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आता आपण. तर बघू शकता तुम्ही, छानपैकी मिक्स होत आहे आणि किती छान वांग्याचा वास येत आहे, खूप खमंग वास येत आहे वांग्याच्या भाजीचा. मसाला भरलेला मसाला वांग आहे. तर बघू शकता तुम्ही, कोथिंबीर वगैरे टाकली आणि वांगं आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. तर बघा, एवढं छान वांगं आहे ना, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर बघा तुम्ही हे वांगं नक्कीच करून बघा आणि खूप छान वांग्याची भाजी झालेली आहे ही, कारण आम्ही नेहमी हीच करतो. तर बघा, मी सर्व केलेली आहे प्लेटामध्ये. तर बघा, एवढी छान वांग्याची भाजी झालेली आहे आणि वांगं आपलं छानपैकी शिजून झालेलं आहे. तर चला, माझे नक्कीच व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला, नवनवीन असेच मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ नवीन काहीतरी आणत राहीन.